नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग आठवी विषय मराठी माझ्या देशावर माझे प्रेम आहे या पाठाचा उपक्रम. आपल्याला एका विद्यार्थ्यांनी कमेंट केली होती, त्या कमेंटमुळे आपण हा उपक्रम बनवत आहोत. उपक्रमाचा विषय आहे आपल्या कार्यातून देशावर आणि देशातील लोकांवर प्रेम करणाऱ्या तुमच्या परिसरातील पाच व्यक्तींची माहिती मिळवा. ही माहिती लिहून काढा व वर्गात वाचून दाखवा. व्हिडिओ आपण प्रकरणाचे तर बनवतच असतो, पण जर काही विद्यार्थ्यांची कमेंट आली की मला यासाठी व्हिडिओ पाहिजे, या विषयावर पाहिजे, या संबंधित पाहिजे, तर ते व्हिडिओ आपण तयार करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण उपक्रमाला सुरुवात करूया. वर्ग आठवी विषय मराठी उपक्रमाचा विषय आहे माझ्या परिसरातील देशप्रेमी व्यक्ती किंवा आपल्या कार्यातून देशावर आणि देशातील लोकांवर प्रेम करणाऱ्या तुमच्या परिसरातील ह्या पाच व्यक्तींची माहिती आपण या ठिकाणी लिहित आहोत. पहिले आहे श्री अनिल देशमुख. हे आहेत सेवानिवृत्त सैनिक. ते काय करतात बघा. अनिल काका आमच्या परिसरातील माजी सैनिक आहेत. त्यांनी वीस वर्ष भारतीय लष्करात सेवा केली आहे. देशासाठी सीमेवर ड्युटी करताना त्यांनी अनेक संकटाचा सामना केला आहे. सेवानिवृत्तीनंतरही ते युवकांना देशभक्तीचे प्रशिक्षण देतात आणि समाजसेवा करतात. अशा प्रकारे आपण श्री अनिल देशमुख यांच्याविषयी माहिती लिहिली आहे. दुसरा आहे श्रीमती सरिता पाटील. हे आहे शिक्षिका. तर सरिताताई आमच्या शाळेतील शिक्षिका आहेत. त्या विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, समाजसेवा आणि प्रामाणिकपणाचे संस्कार करतात. त्या दरवर्षी स्वच्छता मोहीम आणि झाडे लावा उपक्रम राबवतात. म्हणजे त्यांचे कार्य आहे शिक्षिका, शिकवणे, पण ते तेवढंच मर्यादित न ठेवता देशसेवेसाठी स्वच्छता राबवणे, झाडे लावणे हे उपक्रम हाती घेऊन लोकांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे आणि ही कामे करणे खूप महत्त्वाचं आहे हे लोकांच्या मनात यांची जाणीव करून देण्याचा ते प्रयत्न करतात. तिसरा आहे श्री रमेश जाधव. हे आहेत पोलीस हवालदार. तर रमेश जाधव सर आमच्या परिसरातील पोलीस हवालदार आहेत. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात. आपत्तीच्या वेळी त्यांनी अनेकांना मदत केली आहे. देशासाठी कर्तव्य भावनेने ते काम करतात.
त्यानंतर आहे श्रीमती सुनीता गवळी. हे आहेत समाजसेविका. सुनीताताई महिला संघटनेसाठी काम करतात. गरीब व गरजू महिलांना मदत करणे, शिक्षणासाठी प्रोत्साहन देणे व स्वयंसहायता गट तयार करणे हे त्यांचे कार्य आहे. त्या नेहमी म्हणतात, देशाची प्रगती ही समाजाच्या प्रगतीत आहे. त्यानंतर आहे श्री सचिन मोरे. हे आहेत शेतकरी. तर सचिन मोरे हे प्रगतशील शेतकरी आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी शेतीत चांगले उत्पादन घेतले आहे. त्यांनी शेतकऱ्यांचे हक्क सांगणाऱ्या चळवळीतही सहभाग घेतला आहे. ते म्हणतात, शेतकरी संपन्न झाला तर देश समृद्ध होईल. अशा प्रकारे आपण आपल्या कार्यातून देशावर आणि देशातील लोकांवर प्रेम करणाऱ्या आपल्या परिसरातील पाच व्यक्तींची माहिती मिळवली आहे आणि थोडक्यात ती माहिती या ठिकाणी लिहिली आहे. आता या ठिकाणी तुम्ही तुमच्या परिसरातील व्यक्तींची माहिती लिहायची आहे. या ठिकाणी हेच नावं न वापरता तुमच्या परिसरातील व्यक्तींची नावे वापरायची आहेत. या ठिकाणी त्यांचे फोटो जरी लावले तर आपला उपक्रम आहे तो खूप छान दिसेल आणि चांगलाही वाटेल. आता ही माहिती फक्त आपण लिहायचीच नाही, तर ती काय करायची आहे, वर्गात वाचूनसुद्धा दाखवायची आहे. इतर विद्यार्थ्यांनी माहिती कशी लिहून आणली आहे तीसुद्धा काळजीपूर्वक ऐकायची आहे. आणि हा उपक्रम आपण तर लिहायचाच आहे, परंतु लिहिण्यापुरता मर्यादित न ठेवता तो अंमलातसुद्धा आणायचा आहे. या ठिकाणी आपल्याला स्वच्छता मोहिमेवर काम करणारी लोकं दिसत आहे, झाडे लावणारी लोकं दिसत आहे, आपल्या मनात देशाविषयी प्रेम करणारी लोकं दिसत आहेत, शेती कशी महत्त्वाची आहे ते सांगणारे लोकं दिसत आहेत. म्हणून त्या गोष्टी आपण अंमलातसुद्धा आणायच्या. वर्गात आपला एक गट बनवायचा आहे, गटा मिळून आपण झाडे लावायची आहे, स्वच्छता करायची आहे. कमेंट टाकणाऱ्या विद्यार्थ्याचे खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी हा उपक्रम मागितला आहे आणि आपण तो उपक्रम पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. उपक्रम खूप सुंदर आहे, उपक्रमाचा विषय खूप चांगला आहे. अशा प्रकारे आणखी काही व्यक्ती आपल्या आजूबाजूला असतील तर त्यांचीसुद्धा माहिती लिहिली तरी आपण चालेल. अशा प्रकारे वर्ग आठवी विषय मराठी प्रकरण दुसरे माझ्या देशावर माझे प्रेम आहे या प्रकरणाचा उपक्रम अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे, विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.